Sangli LCB PI Satish Shinde यांची धडाकेबाज कामगिरी. 2022 ते 2025 या कालावधीत विविध 1489 कारवाया, 1543 आरोपी जेरबंद, तर 76 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त. सांगली जिल्ह्यातील गुन्हेगारीला आळा घालत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वात 2022 ते 2025 या कालावधीत नेत्रदीपक कामगिरी नोंदवली आहे. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ऑगस्ट 2022 ते नोव्हेंबर 2025 या कालावधीत वेगवेगळ्या प्रकारच्या 1489 कारवाया करून तब्बल 1543 आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत सुमारे 77 कोटींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. उघडकीस आणलेल्या गुन्ह्यांच्या विविध प्रकारांमध्ये खून, दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, अपहरण, फसवणूक, आर्म ॲक्ट, NDPS, गुटखा, प्राण्यांची तस्करी, दारू, जुगार, क्रिकेट बेटिंग आणि कॉपीराईट उल्लंघनासह अनेक गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या कार्यकाळात ठळक कामगिरीत खुनासह दरोड्याचा गुन्हा उघडकीस, खून प्रकरणात 35 गुन्हे उघडकीस, 76 आरोपी अटकेत, घरफोडी व चोरी 259 घरफोडी प्रकरणं उघडकीस, 4 कोटी 30 लाखांचा मुद्देमाल हस्तगत, चोरीच्या 333 प्रकरणातून 2 कोटी 51 लाखांचा माल हस्तगत, NDPS कारवाई 43 गुन्ह्यातून 69 आरोपी अटकेत, 30 कोटी 53 लाखांचा अंमली पदार्थ जप्त, प्राण्यांच्या अवयवाची तस्करी 4 प्रकरणातून 20 आरोपी अटकेत, 24 कोटी 62 लाखांचा मुद्देमाल हस्तगत, फसवणूक व अपहरण फसवणुकीच्या 23 प्रकरणातून 64 लाख 52 हजारांचा मुद्देमाल हस्तगत, अपहरणाच्या प्रकरणातून 2 प्रकरणातून 30 लाख 93 हजारांचा माल हस्तगत. विशेष उल्लेखनीय कारवाया. तुंग प्लॉट दाखवतो असं सांगून अपहरण करून खून, 3 आरोपी अटकेत, 18 दिवस सलग मागावर. इस्लामपूर वयस्कर इस्माचा खून, 3 आरोपी अटकेत. सांगलीमध्ये चोरी, मध्य प्रदेशमध्ये धागेदोरे, घरात घुसून व मारहाण दरोडा टाकणारे आरोपी जेरबंद. कवठेमहांकाळ येथील स्पेशल 26 गुन्हे उघडकीस. नागजघाट अर्धवट जळालेल्या मृतदेहाचा खून उघडकीस, कोणताही पुरावा नसताना कर्नाटक येथून आरोपी अटकेत. कवठेमहांकाळ इथं 60 वर्षीय महिलेचा खून, आरोपी कोणताही पुरावा नसताना अटक व गुन्हा उघडकीस. मोहम्मद नदाफनं गोळीबार केला, प्रकरणातील आरोपी अटकेत. विठा इथं MD drug कारखाना, 29 कोटींचा मुद्देमाल जप्त. सांगली जिल्ह्यात मोठी कारवाई, जत गोळीबार करून खून आरोपी कर्नाटकातून अटकेत. वेलमासा उलटी, 25 कोटी मुद्देमालाचा जप्त.
आंध्र प्रदेश, बिहार, तेलंगणा येथील घरफोडी प्रकरणातील आंतरराज्य आरोपी ताब्यात. रिलायन्स ज्वेलर्स गुन्हा उघडकीस, बिहार येथून आरोपी अटकेत. सांगली एलसीबीची ही कामगिरी जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेला मोठं बळ देणारी ठरली आहे. गुन्हेगारीवर प्रभावी नियंत्रण ठेवत नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यास या कारवायांनी महत्त्वाची मदत केली आहे. यापूर्वी पाहिलेली व अनुभवलेली एलसीबी म्हणजेच आरोप, प्रत्यारोप, गटबाजी, प्रकरणं या सर्वांना छेद देत एका स्वच्छ सुंदर अधिकाऱ्यानं एलसीबीचा चेहरा मोहरा बदलला. एवढी प्रदीर्घ आणि अविस्मरणीय कामगिरी केलीच, पण या काळात एलसीबीवर कोणताही डाग लागू दिला नाही असा अधिकारी कोणी नाही. सतीश शिंदे तपासात गेले आणि यश घेऊन येताच हा इतिहास लिहिला गेला. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.